यंदाच्या राजारामपुरीतील गणेश आगमन मिरवणुकीत काही मंडळांनी डॉल्बीचा अतिरेक केला. एका मंडळानं तर आवाज सोडतो काचा फोडतो असा फलक लावून थेट पोलिसांना आव्हान दिलं. ध्वनी प्रदूषण कायद्याचं उल्लंघन करताना आणि डॉल्बीचा त्रास देताना या मंडळाला जणू पराक्रम केल्यासारखं वाटत होतं. त्याबद्दल सर्वच प्रसारमाध्यमांनी आणि सुजाण नागरिकांनी तीव्र नापसंती व्यक्त केली. आज असा उन्मत्त फलक झळकावणाऱ्या त्या मंडळाच्या अध्यक्षासह कार्यकर्त्यांचा पोलिसांनी चांगलाच समाचार घेतला. त्यानंतर राजारामपुरी 12व्या गल्लीतील त्या मंडळाच्या अध्यक्षानं पोलीस आणि जनतेची जाहीर माफी मागितली. वर्षानुवर्ष प्रबोधन करूनही ज्यांचा डॉल्बीचा अट्टहास आहे त्यांच्यावर पोलीस आणि जनतेनंही आता कठोर कारवाई केली पाहिजे.
राजारामपुरीतील गणेश आगमन मिरवणुकीत काही मंडळांनी ध्वनी प्रदूषण कायद्याचं उल्लंघन करून डॉल्बीचा अट्टाहास कायम ठेवला. त्यानंतर पोलिसांनी राजारामपुरीतील 32 मंडळांसह जिल्ह्यातील एकूण 354 मंडळांवर कारवाईचा बडगा उगारलाय. या मंडळांच्या कार्यकर्ते अध्यक्षांवर गुन्हे दाखल करण्याचं सत्र सुरू केलंय. दुसरीकडं बुधवारी गणेश आगमन प्रसंगी राजारामपुरी 12व्या गल्लीतील एका मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आणलेले फलक चांगलेच वादग्रस्त ठरले. आवाज सोडतो काचा फोडतो असे फलक हातामध्ये घेऊन काही कार्यकर्ते आगमन मिरवणुकीत सहभागी झाले होते. त्यातून एक प्रकारे त्यांनी पोलीस यंत्रणेलाच आव्हान दिलं होतं. त्या कार्यकर्त्यांचा उन्माद आणि आमचं कुणी काही वाकडं करू शकत नाही ही भावना टीकेचा विषय बनली. त्यानंतर आज राजारामपुरी पोलिसांनी राजारामपुरी 12व्या गल्लीतील त्या गणेश मंडळाचा अध्यक्ष सौरभ पाटील याला ताब्यात घेतलं. पोलिसी स्टाईलनं त्याची चांगलीच कान उघडणी केली. त्यानंतर त्यानं पोलिसांसह सर्व जनतेची जाहीर माफी मागितली आहे. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय.
माझं नाव सोहन प्रताप पाटील. मी राजारामपुरी 12व्या गल्ली गणेश तरुण मंडळ Kolhapur चा विघ्नेचा अध्यक्ष. गेल्या 2 दिवस आधी गणेश आगमन मिरवणुकीमध्ये आमच्या मंडळाकडून आगमन मिरवणुकीत काही चूक झाली होती. तर चूक अशी झाली होती की आमच्या थोड्या कार्यकर्त्यांनी एक फलक केला होता, ज्याच्यावरचा मजकूर अत्यंत खराब होता. तर ते लिहिलेला आवाज सोडतो काचा फोडतो. तर मी सर्वांचे यासाठी क्षमस्व आहे व राजारामपुरी पोलीस स्टेशन यांनी मला चांगली समज दिलेली आहे. तर भविष्यात आमच्याकडून पुन्हा अशी कोणतीही चूक होणार नाही याची मी दावे घेतो. आणखीन तुम्हीही पुढच्या वर्षी डॉल्बी किंवा आवाज वगैरे कोणतेही ध्वनी प्रदूषण करताना विचार करून करा, जेणेकरून आपल्या शरीराची हानी व्हायला नको.
वास्तविक ध्वनी प्रदूषण कायद्याचं उल्लंघन करून डॉल्बीचा अट्टहास करणाऱ्यांचा केवळ माफीनामा नको, तर त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी, तरच गणेशोत्सवातील उन्माद आणि उथळपणा थांबेल अशी अपेक्षा जाणकार नागरिकातून व्यक्त होतीये. तसंच पोलिसांनी त्या मंडळाच्या अध्यक्षाकडून घेतलेला माफीनामा पाहिल्यावर ये डर अच्छा लगा अशीच भावना सर्वसामान्य लोकांकडून व्यक्त होतीये.